शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा हप्ता जमा. तर रात्री 12 वाजेपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर आता त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पीएम किसानचा 21वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आज रात्री 12 वाजेपर्यंत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे पीएम किसान योजना. त्यानंतर सर्चवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथं जे काही वेबसाईट येईल त्याची तुम्हाला पीएम किसान तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपण आता होम पेजवरती इथं आलेलो आहोत. तर आता इथून तुम्ही याची लँग्वेज देखील चेंज करू शकता. आपल्याला जे लँग्वेज पाहिजे ते लँग्वेज इथं सिलेक्ट करा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पीएम किसानचा हप्ता नरेंद्र मोदीच्या हस्ते इथं वाटप सुरू. तर आता यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता जे काही इम्पॉर्टंट एक अपडेट आलेली आहे, तर आता ज्या शेतकऱ्यांची ई-KYC राहिलेली आहे तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई-KYC करून घ्यायची आहे. तर आता ई-KYC जर तुम्ही केलेली नाही तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता इथं तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. OTP based eKYC is available on PM Kisan portal. तर आता जी की तुम्हाला जे की ई-KYC आहे इथं जे की आव्हान इथं करण्यात आलेले आहे, तर तुम्ही OTPच्या थ्रू किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई-KYC करू शकता. जे की सांगण्यात आलेलं आहे eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. तर आता ज्यांची कोणाची ई-KYC राहिलेली असेल तर त्यांनी ई-KYC करून घ्या. त्याआधी आपण आता जे की लाभार्थ्यांची यादी इथं नवीन अपडेट आलेला आहे, जे की इथं न्यू तुम्हाला दिसत आहे. तर आता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता जमा होण्यास सुरुवात आज रात्रीपर्यंत जमा होईल. या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं तारीख, टाईम आणि सर्व तुम्हाला दाखवेल. सर्वप्रथम इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात इथं पैसे जमा होतील ते सुद्धा आपण इथं बघणार आहे. तर यामध्ये जे की यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहिल्यानगर. तुम्हाला ज्या जिल्ह्यांचं पाहायचं असेल ते जिल्हा सिलेक्ट करा. ते जिल्ह्यांमधील जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला ओपन होईल. एखादा जे काही आपण डेमोसाठी त्या तालुका सिलेक्ट करत आहे त्या तालुक्यामधील जे काही गावांची नावे असेल ते यादी तुम्हाला इथे दिसेल. तर फॉर एक्झाम्पल एखादा गाव आपण यामध्ये सिलेक्ट करून घेत आहे. तर एखादं गाव सिलेक्ट केल्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करा. गेट रिपोर्टवरती जसं क्लिक केलं तर त्या शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथे दिसत असेल. तर या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथं यादी, त्यानंतर इथं जेंडर दाखवलेला आहे. तर सर्वांनी या यादीमध्ये तुमचे नाव की नाही चेक करून घ्या. तर इथून तुम्ही दुसरी यादी, तिसरी यादी देखील इथं चेक करू शकता. तर अशा पद्धतीने चेक करून घ्या की तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही. त्याचप्रमाणे आता तुम्ही तुमचा स्टेटस देखील इथं चेक करून घ्या. इथं तुम्हाला स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, हा जो कॅप्चर टाका, गेट मोबाईल OTPवरती जाऊन तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आता ज्यांना कोणाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर यावरती क्लिक करा. तर इथं तुम्ही मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर सर्च करू शकता. काहीच करायचं नाही, तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका किंवा मोबाईल नंबर टाका, इथं सिलेक्ट करा. मोबाईल नंबर टाकायचा असेल तर मोबाईल नंबरवरती, आधार नंबर टाकायचा असेल आधार नंबरवरती सिलेक्ट करा, कॅप्चा टाका आणि गेट आधार OTPवरती क्लिक करा. एक OTP येईल, ते OTP टाकल्यानंतर तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले असेल ते चेक करता येणार आहे. eKYCवरती क्लिक करा. ज्यांची eKYC बाकी राहिलेली असेल तर त्यांनी आधार नंबर टाका. तर मी इथं डेमोसाठी आधार नंबर टाकून घेतो आणि सर्चवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं दाखवत आहे eKYC already done, म्हणजे या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे. ओकेवरती क्लिक करा. ज्यांची eKYC बाकी असेल तर त्यांच्या आधाराला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. पुन्हा तुमच्या जे काही मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुन्हा OTP येईल. तर इथून तुम्ही तुमच्या OTPच्या माध्यमातून आधार लिंक बँक जे काही आहे त्यावरती OTP टाकून तुमची eKYC तर कंप्लीट होऊन जाईल. तर आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर आज रात्रीपर्यंत जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता इथं वाटप आता सुरू झालेला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे की ज्यांचे PM किसानचे हप्ते बंद झालेले आहे तर त्यांनी पुन्हा कशा पद्धतीने सुरू करायचे आहे. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.